मंडणगड तालुक्यात शिवसेना युवासेना महिला आघाडीच्या वतीने नामदार योगेश कदम यांचा वाढदिवस जल्लोषात साजरा. नामदार योगेश कदम यांचे मंडणगड तालुक्यात आगमन होताच जोरदार जयघोष व फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. यावेळी मंडणगड तालुक्यातून नामदार योगेश कदम यांचे पदाधिकारी, कार्यकर्ते व त्यांचे चाहते यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी अलोट गर्दी केली होती. यावेळी कबड्डीचे रंगतदार सामने सुरू होते. त्यानंतर केक कापून जल्लोष करण्यात आला. यावेळी मंडणगड तालुक्यातील सरपंच तसेच नगरपंचायत नगरसेवक व नगरसेविका यांचे श्री व सौ यांनी पक्षप्रवेश केला. यामुळे लवकरच नगरपंचायतमध्ये बदल घडून येण्याचे चिन्ह दिसत आहेत. तसेच मंडणगड तालुक्यातील सरपंच व असंख्य कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश नामदार योगेश कदम यांच्या उपस्थितीत झाला. एवढे असंख्य अलोट गर्दी व शुभेच्छा वर्षाव कार्यक्रम झाल्यानंतर नामदार योगेश कदम यांनी सर्वांचे आभार मानले.
शिवसेनेचे आमचे नेते लाखन साहेब आणि त्यांच्या सपत्नीक त्यांनी दादांना या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत. या ठिकाणी कोनगाव ग्रामस्थांच्या वतीनं आमचे युवा सैनिक दादांचा सत्कार करतायत, शुभेच्छा देत आहेत.
यानंतर होणारा सामना श्रीकृष्ण भडगाव खेड वर्सेस जय हनुमान अडखळ. श्रीकृष्ण भडगाव खेड, जय हनुमान अडखळ.
निगडी ग्रामपंचायतच्या सरपंच सईदा कोंडेकर यांनी देखील दादांना शुभेच्छा दिलेल्या आहेत.
आताच या ठिकाणी झालेला जय हनुमान अडखळ वर्सेस अमर भरत टाळसुरे दापोली या सामन्याचा मध्यंतरापर्यंतचा स्कोअर असा आहे: जय हनुमान अडखळ एक आणि अमर भरत टाळसुरे सोळा, एक सोळा सोळा एक.
विणे गावचे सरपंच आणि शाखा प्रमुख हे देखील या ठिकाणी दादांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित झाले. या ठिकाणी मंडणगड तालुका शाहीर परिषदच्या वतीने या ठिकाणी ज्येष्ठ शिवसैनिक भोसले काका, या ठिकाणी वेरळ ग्रामपंचायतच्या वतीनं उदय जोशी आणि त्यांचे सर्व ग्रामस्थ दादांचा सत्कार करत आहेत. बानकोट ग्रामपंचायतच्या गावाच्या वतीनं इस्माईलभाई उंडरे आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी दादांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. जयेंद्रजी दुसार हे देखील दादांना या ठिकाणी शुभेच्छा देत आहेत.
शुभेच्छा देऊन लगेच स्टेजवरून खाली व्हायचं आहे
कृपया आपण वेळ काढू नये दादा, आपण फोनवर नंतर बोलू कृपया.
लगेच.
दुसार साहेब, दुसार साहेब खाली फोटोग्राफर भरपूर आहे, तुम्हाला फोटो दिला जाईल. या ठिकाणी बानकोट ग्रामचे ज्येष्ठ शिवसैनिक इस्माईलभाई उंडरे आणि त्यांचे सर्व सहकारी ग्रामस्थ या ठिकाणी दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहेत.
शुभेच्छा दिल्याच्या नंतर ना
त्याचप्रमाणे वार्ड क्रमांक तीनचे शाखा प्रमुख तय्यबभाई कोंडेकर, आमच्या निगडी येथील तय्यबभाई कोंडेकर हे देखील दादांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. या ठिकाणी
मित्रांनो, आम्ही समजू शकतोय.
दळवी मॅडम देखील दादांना या ठिकाणी सपत्नीक शुभेच्छा देत आहेत. या ठिकाणी युवा सेनेचे आमचे पदाधिकारी विनयगावचे नितेशजी सावंत हे देखील दादांना या ठिकाणी शुभेच्छा देत आहेत. त्याचप्रमाणे गांधी चौक येथील डी एस मर्चंडे साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी दादांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. या ठिकाणी कुंबळे शाखा प्रमुख र- रवींद्र दळवी हे देखील या ठिकाणी दादांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. रवींद्र दळवी, दर्शन दळवी, आमचे लोखंडे साहेब या ठिकाणी दादांना शुभेच्छा देत आहेत.
प्लीज आपण
कृपया घाई करू नका,
आपण शिस्तीचं पालन करूया. आपल्या समोर जी व्यक्ती ज्यांचा आपण आपण ज्यांचा आपण स्वागत करीत आहोत, शुभेच्छा देत आहोत, आपण
कृपया गर्दी करू नका, कृपया सर्वांना विनंती आहे, कृपया गर्दी न करता.
एक राज्यमंत्री आपल्या समोर इथे उपस्थित आहे, त्यामुळे आपण शिस्तीचं पालन करूया. बांधवांनो, विनंती आहे,
मुंबई ग्रामस्थांच्या वतीनं शाखा प्रमुख आणि त्यांचे सर्व सहकार्य लोखंडे साहेब, आंबवणे ग्रामस्थ देखील दादा या ठिकाणी उपस्थित आहेत. पणदेरी पाटीलवाडीतील ग्रामस्थ देखील दादा या ठिकाणी आपल्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत.
आज आम्ही समजू शकतो.
दादा या ठिकाणी आंबवणे गावचे सर्व ग्रामस्थ या ठिकाणी आपल्याला शुभेच्छा द्यायला आलेले आहेत. ज्येष्ठ शिवसैनिक शिंदे गुरुजी या ठिकाणी दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहेत. शिंदे गुरुजी या ठिकाणी दहागावचे आमचे ज्येष्ठ शिवसैनिक मार्गदर्शक अशोकजी दळवी, रंजन दळवी, त्याचप्रमाणे आमचे गुरुजी आणि सर्व त्यांचे सर्व सहकारी शाखा प्रमुख, आमच्या माजी सरपंच या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने दादांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. त्यांच्याबरोबर सिकंदरभाई जोगीलकर, आमच्या उपसरपंच मॅडम मोरे, सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. दादांना शुभेच्छा देण्यासाठी सर्व ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी दादा आपल्या शुभेच्छा शुभेच्छा स्वीकारत आहेत. दीपक मालुसरे कृपया त्या साईडला, राम जगताप कृपया आपण लोकांना जायला जागा ठेवा.
हॅलो हॅलो, आवाज कमी करा थोडं. या ठिकाणी दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याकरता सन्माननीय श्री प्रतापजी घोसाळकर सर, शिवसेना तालुका प्रमुख मंडणगड, सन्माननीय श्री दीपक मालुसरे, शिवसेना विभाग प्रमुख भिंगळोली, श्री संजयजी शेडगे सर, शिवसेना विभाग प्रमुख देव्हारे, श्री इरफानभाई बुरोंडकर विभाग प्रमुख शिरगाव आणि श्रीमान आनंदजी भाटे सर विभाग प्रमुख उमरोली यांना विनंती आहे. प्लीज मी कार्यकर्ते मंडळींना विनंती करेन की दादांचा या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा तुम्हाला करण्याची संधी प्राप्त होणार आहे. मी ज्या ज्या व्यक्तींचा नामोल्लेख केलेला आहे त्या व्यक्तींच्याकडून सर्वप्रथम दादांना या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या जाणार आहेत.
अरे राहू दे, काय करतात काय माहितीये.
मंडणगड तालुका शिवसेना प्रमुख सन्माननीय घोसाळकर सर, दीपकजी मालुसरे, संजयजी शेडगे, इरफानभाई बुरोंडकर, आनंदजी भाटे यांच्याकडून पहिल्यांदा दादांना.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. दादा, आपणास दीर्घायुष्य लाभो. असं म्हणतात की कुणाचं तरी येणं म्हणजे हे नुसतं येणं नसतं, कुणाचं तरी येणं म्हणजे नुसतं येणं नसतं, तर कुणाच्या तरी काळजावर कोरलेलं ते सुंदर लेणं असतं.
ए महिला आघाडी,
लोकसेवेचं आणि समाजसेवेचं ते देणं असतं. आणि म्हणून आपल्याकडून लोकसेवेचं आणि समाजसेवा समाजसेवेचं आपण देणं करी लागतोय.
महिला आघाडी सांगा.
आणि या उदात्त भावनेनं आजचं व्यक्तिमत्व
अरे हे काय यार,
यानंतरला मी उपतालुका प्रमुख सर्व सर्व उपतालुका प्रमुख मंडणगड कृपया गर्दी करू नये,
अरे नावा लिहिलेली आहे त्याप्रमाणे सत्कार होतो.
गर्दी करू नये. सर्व उपतालुका प्रमुख मंडणगड यांना विनंती करतोय. मी सर्वांना या ठिकाणी ग्राउंड वरतीच विनंती करेन की दादांचं या ठिकाणी अभिष्ट चिंतन करताना आपण शिस्तीचं पालन करूया. सुंदर अशी शरीरयष्टी लाभलेलं व्यक्तिमत्व या मंडणगडची खऱ्या अर्थानं शान बान आणि शान, तरुणांच्या गळ्यातील ताईत सन्माननीय नामदार योगेशदादा कदम यांना वाढदिवसाच्या तमाम मंडणगड दापोली खेड विधानसभेच्या वतीनं खूप सारे शुभेच्छा देताना यानंतरला सर्व उपतालुका प्रमुख यांना विनंती आहे की आपण आपल्या हस्ते दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायच्या. तदनंतरला मी ज्या ज्या प्रकारे नाम उल्लेख करणार आहे त्या त्या व्यक्तींना शिस्तीमध्ये येऊन दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायच्या आहेत. यानंतरला महिला आघाडी असेल, युवा सेना मंडणगड, युवती सेना मंडणगड, शहर सेना मंडणगड या ठिकाणी उपस्थित दोन्ही संघ खेळाडूंचा अहोभाग्य आहे. एक तरुण तडफदार व्यक्तिमत्व. मी प्लीज यार मी हात जोडून विनंती करतोय, विचार मंच आपण खाली करायचा आहे, विचार मंच आपण खाली करायचा आहे. दादांचं स्वागत, दादांना शुभेच्छा देण्याची संधी आपल्याला मिळणार आहे. प्लीज आम्हाला सहकार्य करायचं आहे. मी आयोजकांना देखील विनंती करेन की आपण जे विचार मंचकावरती आहेत त्यांना प्लीज आपण
एकत्रच घ्या सगळ्यांना.
मी प्लीज या ठिकाणी विचारमंच आपण थोडासा खाली करूया. मी दोन्ही संघाचे खेळाडू मी त्यांना सांगू इच्छितो, आज आपल्या समोर जी व्यक्ती उभी आहे या व्यक्तीचं कर्तृत्वानं आभाळाला गवसणी घालण्याची क्षमता असलेलं व्यक्तिमत्व म्हणजेच माननीय नामदार श्रीयुक्त योगेशदादा कदम यांच्या उपस्थितीमध्ये आपण कबड्डीचा सामना आपण खेळणार आहात. या आपण्यासाठी फार मोठी अहोभाग्याची गोष्ट आहे. मी विचारमंच प्लीज प्लीज खाली करा. दादांचं या ठिकाणी अभिष्ट चिंतन वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याकरता. बघा बांधवानो,
चालू करायचं आहे. प्रेक्षक वर्ग थोडं बाहेर चला, फास्ट थोडं
ए संजयदा, त्याला नावाप्रमाणे घ्यायला सांग ना. स्वागत.
यानंतरला उपतालुका प्रमुख सर्व महिला आघाडी.
प्लीज जरा सहकार्य करा ना, ग्राउंड खाली करा ना थोडं. सामना चालू करायचा आहे, पंच बसले त्या साईडला.
दोघे तिघे जण या साईडला.
या ठिकाणी मंडणगड नगरपंचायतचे नगरसेवक शिवाजी सापटे, मुकेश तलार, शैलेश शिगवण आणि वतीनं विकास पवार आणि घडशी मॅडम, आमच्या माळी मॅडम या ठिकाणी दादांना शुभेच्छा देत आहेत. आज दादांचा वाढदिवस असल्यामुळं अन्य देखील कार्यक्रम बाकी आहेत, त्यामुळे दादांना सर्वच कार्यक्रमासाठी जाणं गरजेचं आहे. या ठिकाणी भाजपाचे नेते प्रकाशजी शिगवण साहेब आलेले आहेत, ते देखील दादांना या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा देणार आहेत. मी त्यांना देखील विनंती करतो की आपण दादांना शुभेच्छा द्याव्यात. दादा कालच प्रकाश शिगवण साहेबांचा वाढदिवस झालेला आहे, त्यांना देखील आपण मंडणगड तालुका शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी हार्दिक हार्दिक शुभेच्छा द्याव्यात. धन्यवाद साहेब.
आमचे पणदेरीचे शाखा प्रमुख सुजित देवकर देखील दादांना शुभेच्छा देत आहेत. त्याचप्रमाणे अहमदभाई मुकादम, आमचे ज्येष्ठ शिवसैनिक नागेश घोसाळकर, अहमदभाई यांच्या वतीने देखील दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या जात आहेत. टाकवली ग्रामपंचायत गावचे सर्व ग्रामस्थ या ठिकाणी दादा उपस्थित आहेत आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी. धन्यवाद दादा. या ठिकाणी वाढदिवसाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आयोजित केलेल्या या जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेला आपण उपस्थित राहिलात आणि या कार्यक्रमाचा आनंद द्विगुणित केला. पुन्हा एकदा आपल्याला मंडणगड तालुका शिवसेनेच्या वतीनं वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि हा कार्यक्रम या ठिकाणी वाढदिवसाचा संपला असं जाहीर करतो. यानंतर कबड्डीचे सामने हे चालू राहणार आहेत. सर्व मंडणगड तालुक्यातील सर्व रस क्रीडा रसिकांना विनंती आहे की कृपया आपण या सभेचा स्पर्धेच्या शेवटपर्यंत थांबायचे आणि या स्पर्धेला आपण उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय त्याबद्दल आपणा सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो.
मोबाईल दे प्रतीक, माझा मोबाईल दे.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विश्वनाथ दादा इकडे, दीपक दादा, दीपक दादा, दीपक दादा.
च्या वतीनं हार्दिक त्यांचं अभिनंदन करतोय, त्यांना धन्यवाद देतोय. इथे पुन्हा एकदा विनंती आहे, कृपया विनोदजी जाधव यांचा हँडसेट मोबाईल जर का कोणाकडे चुकून गेला असेल, चुकून म्हणतोय, किंबहुना कोणाला सापडला असेल तर विचार मंचकाच्या इथे आणून द्यायचा आहे. विनंती आहे. विनोदजी जाधव यांचा मोबाईल गहाळ झालेला आहे. विनंती आहे की कोणाला जर सापडला तर कृपया संबंधित मोबाईल हा आमच्यापर्यंत इथे आणून द्यायचा आहे.
दादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सुरू असलेल्या आजच्या या सत्रातील आजच्या शेवटच्या कबड्डी मॅचेस स्पर्धा.
हा हा इकडे हा बस बस उद्या आलो पाहिजे.
आली पाहिजे, आली पाहिजे. काय व्हिडिओ जेवण काय म्हणताय? कोकण नगरी या इकडं.
हॅलो, मैदानावरची बाकी जी गर्दी आहे ती कृपया प्लीज हॅलो खाली करायची आहे.
हा.
मॅट वरून फक्त खेळाडू, पंच एवढेच आता मंडळी मॅट वरती उपस्थित राहतील, प्लीज विनंती आहे. सुंदर अशा चाललेल्या कबड्डीच्या स्पर्धा आहेत. या स्पर्धेचा आपण क्रीडा रसिकांनी आस्वाद घ्यायचा. सुंदर असं इथं टॅकल करण्यात आलेला आहे.